त्यावेळेस पत्रकार मित्रांनी प्रश्न उपस्थित केला की मांजराने एकतीसशे पन्नास भाव दिलाय मग आपल्या जिल्ह्याने किती दिला पाहिजे तर मी म्हटलं अशोकराव चव्हाणांनी एकतीसशे एकावन्न भाव द्यावा लोक त्यांचं स्वागत करतील त्याच्यामध्ये गैर असण्याचा गैर समजण्याचा काही विषय निर्माण होत नाही कलंबर साखर कारखाना जेव्हा बंद पडला तेव्हा मी अशोकराव चव्हाणांच्या सोबत होतो का बंद पडला हे माझ्यापेक्षा त्यांना जास्त माहिती आहे पण कलंबर आणि त्यांनी त्यांचा कारखाना मूळ किती रुपयामध्ये राहिला त्यावेळेची किंमत काय होती आज कारखान्यावर कर्ज किती होत मग तुम्ही मांजराच्या परिवाराच्या बरोबर भाव देणार का हे जाहीर करावं तुम्ही जिल्ह्याचे नेते स्वतःला समजता तुमच्या ताब्यात वाघलवाडा असताना प्रचंड तोट्यात होता तो तुम्ही विक्री केला तुमच्या ताब्यामध्ये हुतात्मा होता तो तुम्ही विक्री केला आणि हे दोन्ही कारखाने तुमच्या कारखान्यापेक्षा अधिक क्षमतेनं चालू आहेत हे तुमचं दुर्दैव नाही का तुमचा अपयश नाही का मला त्या संदर्भात जायचं नाही परंतु मी एक साधी बोट बोलली त्याचा एवढा भाऊ करण्याची आवश्यकता नाही त्यांनी कधीच मांजरा परिवाराच्या बरोबर भाव देऊ शकत नाही देतही नाही पण त्यांची जी पद्धत आहे की देशमुख मंडळीवर कुरघुडी करण्याचा प्रयत्न ते कधीच सफल झाले नाही पण त्यांनी एकतीसशे पन्नास दिला एकतीसशे एकावन्न एवढाच विषय होता त्याच्यावर त्यांनी एवढा वाढवला त्याच्यामुळं मला वाटतं की फार काही वादाचा विषय नाही त्यांनी समजून घेण्याची गरज आहे एकतर त्यांनी भाव द्यावा देऊ नये पण कारखान्याची स्थिती एवढी वाईट का हे लोकांना कळलं पाहिजे की तुम्ही विक्रेत केलेले कारखाने चांगल्या पद्धतीने चालतात आणि तुमच्या ताब्यात असलेला कारखाना दरवर्षी त्यांना शंभर कोटी दीडशे कोटी शासन मदत करते मग तुम्ही त्या कारखान्या मदतीसाठी सत्य देता काय असाही प्रश्न निर्माण होतो त्यांनी त्यांनीच उत्तर दिलेलं बरं ना साथी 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 आता गणपतराव तिडकेने काय राजीनामा दिला त्यांना विचारून द्या ना गणपतराव टिडके सारखा माणूस निष्ठ प्रामाणिक इमानदार त्यांनी स्वतः राजीनामा दिला तर त्यांनी त्यांना विचारायचं त्यांनीच आत्मपरीक्षण केलं पाहिजे आपण जर बघितलं तर हा कारखाना पुन्हा काय कारखाना चालू करणं म्हणजे काय फरक आहे का कारखाना आता निवडणुकीच्या तोंडाचा विषय नाहीये कलंबर साखर कारखाना बंद पडल्याच्या नंतर मी स्वतः कलंबर जिल्हा परिषद सर्कल मध्ये निवडणूक लढवली निवडणूक जिंकली त्यानंतर दोन हजार चार ला मी अपक्ष जिंकलो लोकांना माहिती आहे की कलंबर कोणी बंद पडला कसा बंद पडला आणि मी काही परमनंट चेअरमन नव्हतो तिथं जसं अशोकराव चव्हाण स्थापन झाल्यापासून त्यांच्या ताब्यात कारखाना त्यापूर्वी पद्मश्री शामराव कदम साहेब त्याचे संस्थापक आहेत संभाजीराव पाटील उमरेकर मध्ये चेअरमन होते त्याच्यानंतर बाहेर साहेब प्रशासक होते त्याच्यानंतर माजी आमदार रोहिदासराव चव्हाण प्रशासक होते त्याच्यामुळं एकावर खापर त्यात फोडता येणार नाही पण बंद पडला तेव्हा मी होत होते त्यामुळे नेमकं खापर माझ्यावर फोडलं त्या मला वाईट वाटायची काही गरज नाही कारण मी त्याच्यात पाप केलंय की नाही केलंय हे मला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये भाजप राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना

मायुतीचा निर्णय घ्यायचे अधिकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय दादा आणि आदरणीय साहेबांचे त्यामुळे वरच्या स्तरावर जो निर्णय होतो तो खालच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्याची अंमलबजावणी करायची मी वारंवार हे सांगितलं की एवढं करून जर कोणाला महायुती नको असेल तर त्याच्या रस्ता मोकळा आहे राष्ट्रवादी काँग्रेस तयार आहे आता राहिला हेमंत पाटला जर माझा एखाद्या मंचावर आम्ही दोघं एकत्र आलो म्हणजे युती झाली असा त्याचा अर्थ होत नाही आम्ही अंतकरणातून एक आहोत एक राहण्याचा प्रयत्न आहे आणि महायुतीचा घटक म्हणून आम्ही काम करतो संकल्प केला आहे त्यामुळे असा आहे तुम्ही विचार करा आपण दसऱ्याला राहून का करतो वाईट प्रवृत्तीचे विचार जाळता आले पाहिजे वाईट प्रवृत्तीचे विचार सोडता आले पाहिजे म्हणून रावणाचं दहन आहे आणि मग रावणाचं दहन करून चांगल्या प्रवृत्ती स्वीकारल्या पाहिजे ही त्याची भूमिका आहे आता आमचं बोलणं जे होत की वाईट प्रवृत्ती यात जळायला पाहिजे रोख असण्याचं कारण काय अनेक लोक वाईट प्रवृत्तीचे आहेत हे ज्यांना ज्यांना वाटते की आपण वाईट प्रवृत्तीच्या आहोत त्यांच्यासाठी लागू आहे त्याच्यामुळे कोणाला बोलण्याचा विषय नाही ना रावचा दसऱ्याचा विजयादशमीचा विषय अशोकराव चव्हाणांनी कंदार लोहा तालुक्यात एक काम केल्याचं त्यांनी इमानदारीने सांगावं मग माझ्यावर बोलाव लिंबोटीचं धरण प्रताप पाटील चिखलीकर आमदार झाले नसतं तर झालं नसतं हे पूर्ण मतदारसंघाला जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला माहिती आहे शंकरराव चव्हाण साहेबांनी भूमिपूजन केलं आणि त्याचा शेवट मी केला हे अख्खा महाराष्ट्र जाणतोय त्याच्यामुळे कोण काय बोलतोय कोण काय बोलत नाही याला मी फार महत्व देत नाही आणि मला बोलल्याशिवाय जिल्ह्यामध्ये आज कोणाला व्यवस्था पण होत नाही ना मला बोलली तरच व्यवस्था होते नमुद्या गुणाळंदळांची आहे यासाठी निधी आहे जागा निधी मंजूर झालाय कोटी रुपये निधी मंजूर झालाय आणि कन्नारला एक कोटी रुपये आपण वर शांतिदूत उद्यान म्हणून तिथे जवळपास चार कोटी रुपयाचा टाकलेला आहे त्या उद्यानाला आणखी आवश्यकता आहे परंतु कन्नार शहरामध्ये किमान दोन ते ती तीन उद्यान असले पाहिजे असं माझं स्वतःच मत आहे त्यामुळं आपण नमो उद्यान हे आता दुसऱ्या बाजूला करायचा प्रयत्न करतोय त्याची जागा पण पाणी झालेली आहे मी नगरपालिकेला प्रशासनाला सूचना पण आणि नमो एक कोटी मंजूर झाली त्याच्यापेक्षा नेमकं ठिकाण म्हणजे त्या कॉलनीच नाव आहे आपल्या महाभिनव नगर मध्ये तिथे मारुती मंदिराची तिथे जागा आहे नगरपालिकेचे अधिकारी तिथे जाऊन आलेले आहेत थोडीफार प्रक्रिया ती जागा नगरपालिकेला हँडओव्हर करायची राहिलेली आहे ती जागा नगरपालिकेला हँडओव्हर होऊन जाईल थोड्याच दिवसात त्या उद्यानाचं काम सुरू होईल त्याच्याशिवाय त्या अभिनव नगरच्या त्या जागेवरती दुसरे पंचवीस लाख टाकलेले त्यामुळे हे एक कोटी आणि हे पंचवीस लाख आणखी कमी पडत असतील तर निधी देऊ परंतु चांगलं उद्यान एक नामांकित कंदारमध्ये उभा करण्याचा प्रयत्न आहे

त्याला राजकारणात कोण आणतात त्याला राजकारणाची चव कोण लावते तेच होतात त्याच्यामुळे ते हा विषय कोणालाही लागू होत नाही सगळ्यासाठी तो विषय आहे त्याच्यामुळे त्याची पात्रता असेल तर जिंके त्याची पात्रता नसेल तर जिंकणार नाही त्यामुळं आमच्या मुलांनी उभं राहू नये किंवा कुणा पुढाऱ्याच्या मुलांनी उभं राहू नये असं म्हणणाऱ्या मी नाही कुठेतरी अशी तडजोड मी माझ्या आयुष्यात केली नाही मागे नाही आणि पुढे नाही जर मी अशी तडजोड केली असती तर लोह्याला करीमबाई कधी निवडून आला नसता सतीश कार्यकर्ता कधी निवडून आला नसता सतीश कांबळे सारखा त्याच्यामुळे मी कधी माझ्या आयुष्यात मी ज्याला उभा केले माझी जी काही ताकद असेल ती प्रामाणिकपणानं इमानदारीनं त्याच्या पाठीमागायला लावतो हार जीत होत असते आता एखादा कार्यकर्ता हारला स्वाभाविक आहे त्याला वाईट वाटत किंवा त्याला लोकांनी भरवणं मी माझ्या येथेत केलंय तर बाकीच्या त्या विषय मला माहिती साहेब खासदार काळवी साहेब बरोबर यांनी दोन तीन दिवसात त्यांनी त्या ठिकाणी गोंधळ उडाला होता पत्रकारांनी त्यांना प्रश्न केला कि ओल्या दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात आपली भूमिका आहे त्यांनी म्हंटली की सध्याच्या आमदार आहेत तो प्रश्न त्यांना विचार ते बाब ते माझ्यापेक्षा प्रोटोकॉल मोठे खासदार म्हणून मी त्यांचा सन्मान करतो त्या दिवशी माझा देखील दौरा या भागामध्ये होता मी संपूर्ण अधिकाऱ्यांना सांगितलं की मान्य खासदारांचा दौरा आहे आणि आपण खासदार साहेबांच्या बैठकीला जाव आता त्यांनी त्यांचं काय उत्तर द्यायचं आहे हा त्यांचा विषय आमदार म्हणून मी माझी जी जबाबदारी आहे ती मी पूर्ण पार पाडतोय मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा

अमित देशमुख हे काँग्रेसचे नेते मी देशमुखांनी म्हणजे मांजरा परिवाराने जेवढा भाव दिला तेवढा भाव द्या म्हणजे मी त्यांची बाजू घेतो असं नाही माव त्यांनी मला विचारून काढला आणि का एखाद्या मंचावर त्यांनी जर एखादी गोष्ट मांडली तर त्यांचं वैयक्तिक मत आहे आणि असं काही सगळ्या मंचावर मी त्या ठिकाणी बोललो की मी वसंतराव चव्हाणांच्या विरोधात हरल्यामुळे मला राष्ट्रवादीत काम करायला संधी मिळाली मंचावर बोलताना समोरच्या मापची मानसिकता बघून काही नेते मंडळ बोलत असतात विलासराव देशमुख साहेबांच्या घराण्यावर माझं आजही प्रेम आहे विलासराव देशमुख साहेब असताना ते माझे नेते होते आजही नेते म्हणून मी त्यांना मान्य करतो त्याच्यामुळं वैयक्तिक सन्मान आणि राजकारण हा भाग दिसतो